अ, काय सांगणार दादा, आज मुक्ताईनगरमध्ये एकंदरीत आमदार एकनाथराव खडसे बाहेर होते, पण सक्रिय राजकारणामध्ये आज पुन्हा त्यांनी पदार्पण केलं.
मुक्ताई नगरपंचायत झाल्यापासून सन्माननीय एकनाथराव खडसे साहेब हे मुक्ताईनगरच्या नगरपंचायतमध्ये लक्ष घालून असतात. मागील काही दिवसापूर्वी त्यांनी जाहीर केलं की मी राष्ट्रवादीचा उमेदवार देत नाही, परंतु आज माननीय विद्यमान आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी त्यांच्या परिवारावर अटॅक केल्याने त्यांनी त्याला प्रतिकार देण्यासाठी इथे सक्रिय सहभाग नोंदवण्याचं सुतोवाच केलं, ते मी तुमच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. आणि त्यांनी का काम करू नये, माझा हाही एक विषय आहे की त्यांनी ॲक्टिव्ह होऊन काम केलं पाहिजे. कारण सन्माननीय विद्यमान आमदार जसे म्हणत आहेत की मी पूर्ण याच्यासाठी काम करतो आहे नगरपालिकेसाठी, तसं ते सुद्धा एकनाथराव खडसे हे आमदार असल्याने त्यांनी सुद्धा उडी घेतली पाहिजे. राहिला पक्षाचा भेद की त्यांनी राष्ट्रवादीचं काम न करता भारतीय जनता पार्टीचं ते आज काम करत आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु खडसे साहेबांवर जर त्या चंद्रकांत पाटलांनी आरोप प्रत्यारोप केले असतील आणि त्याच्यासाठी ते जर मैदानात उडी टाकत असतील तर मला त्यांच्यावर काही आक्षेप घेण्याचं कारण नाही. परंतु माझं दोघांकडनं एक अपेक्षा आहे. आता कसं आहे, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्र भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोघांचा जो उमेदवार आहे, काँग्रेसचा तिथे उमेदवार नाही किंवा कोणता तिसऱ्या पार्टीचा उमेदवार नाही, आणि दोघंही आज रोजी म्हणजे रक्षाताई खडसे ह्या केंद्रीय मंत्री आहेत आणि चंद्रकांत पाटील हे महाराष्ट्रातील सरकारमधील आमदार आहेत. निवडून येणार दोघांपैकी एक आहे, परंतु दोघांच्या निवडून आल्यानंतर एक जरी निवडून आला तर त्यांनी जनतेची सेवा द्वेष भावनेतून करू नये, नाहीतर हा जनता पार्टीचा माणूस आहे किंवा जनता पार्टीचा नगरसेवक निवडून आलाय त्याच्या प्रभागात काम होऊ देणार नाही असं शिवसेनेने करू नये. आणि चंद्रकांत पाटलाचा जर एखादा नगरसेवक निवडून आला असेल तिथे रक्षाताई किंवा नाथाभाऊ यांनी हेवेदावे करू नये. जनतेचा विकास कसा होईल, नगरपंचायतचा सुशोभीकरण कसं होईल, सुविधा कशा देता येतील याच्यावर जास्त भर देण्याची आज आवश्यकता आहे. आज आमचे काँग्रेसचे चार नगरसेवक उभे आहेत, तर त्यांच्या निवडणूक प्रचारात फिरत असताना असं लक्षात येते आहे की या दोघांच्या भानगडीला आज लोक कंटाळले आहेत, कारण ह्यांचे तू तू मी मी तू तू मी मी रोजच चालू आहे आणि हे लोकांना आवडत नाहीये. म्हणून या लोकांना असं वाटतंय की बा ह्या यांच्या परि पारिवारिक किंवा वैचारिक मतभेदा किंवा वर्चस्ववादामध्ये हे लोकांना वेठीस धरत आहे, असं एक जनतेचा सूर आहे. परंतु काय असो, त्यांचं आज आम्हाला वेळ कमी मिळाल्याने काँग्रेसचे उमेदवार आम्ही देऊ शकलो नाही आहे. तरी आमचे चार शिलेदार आहे, चारही सुशिक्षित आहेत, चारही खंबीर आहेत. यांच्या माध्यमातून जर आम्ही सत्तेत आलो, चार नगरसेवक जरी आमचे आले तरी आम्ही यांना ह्या मुक्ताईनगर ग्राम नगरपंचायतमध्ये काम करण्यास आणि जनतेला वेठीस धरू देणार नाही. आणि जे काही भविष्यामध्ये नगरपंचायतमध्ये ज्यांची सत्ता येतील येईल त्यांनी जनतेला वेठीस धरू नये, कोणत्याही प्रकारचा टॅक्स वाढवू नये, लोकांना परवानग्या देताना लोकांना वेठीस धरू नये, लोकांकडनं पैसे उकळण्याचे धंदे यांनी करू नये. ते शिव असतील किंवा बांधकामाची परवानगी देणारे इंजिनियर असतील किंवा संबंधित त्या टेबलावरचे कर्मचारी असतील किंवा संबंधित वार्डमधले किंवा प्रभागामधले नगरसेवक असतील, यांनी कोणत्याही जनतेला अवाजवी फी मागू नये, जनतेला लूटमार करू नये. कारण आज तुम्ही जनतेला निवडून जनतेकडून निवडून येण्यासाठी वारेमाप पैसा खर्च करत आहे आणि हा पैसा खर्च करून वसुलीसाठी जनतेची लूट येणाऱ्या काळात जर तुम्ही निवडून आले तर करू नये. याच्यावर आमचा वचक राहील, आमचे कार्यकर्ते त्याच्यावर वचक ठेवतील, आमचे नगरसेवक निवडून आले तेही त्याच्यावर वचक ठेवतील. या अशा प्रकारचं आमचं पुढचं भविष्यातील नियोजन नगरपंचायत मुक्ताईनगरसाठी राहील.
पुढील अजेंडा काय असणार?
आमचा पुढील अजेंडा एकच आहे की येणाऱ्या नगरपंचायतला जे ज्या सुविधा आम्हाला पुरवता येतील, या नगरपंचायतला आज होऊन आठ वर्ष सात आठ वर्ष झाले, परंतु नगरपंचायतला नवी वास्तू नाही. तुम्ही जर नगरपंचायत विभागात जर गेले, नगरपंचायतच्या कार्यालयात जर गेले तर अशी दयनीय अवस्था येते. तिथे एक शाळा आहे, त्या शाळेची परकी बिल्डिंग आहे, ग्रामपंचायतच्या बिल्डिंगमध्ये नगरपंचायत चालू आहे, अग्निशामक बंब नाही यांच्याजवळ, आपल्या कचरा गाड्या चांगल्या सुस्थितीत नाही, कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अशा प्रकारचे बरेच आहे. पथदिवे नाही, गटारी नाही, आरोग्याच्या सुविधा नाही, शैक्षणिक सुविधा नाही, अशा बऱ्याचशा प्रकारच्या ज्या सुविधा नाही आहेत त्या देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
एकंदरीत मुक्ताईनगरमध्ये एम I D सीचा हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे.
हा नगरपंचायतचा भाग नाही, परंतु हा विधानसभेचा भाग आहे. सन्माननीय आमदार यांनी निवडणुकीच्या काळामध्ये एम I D सीचा भाग विषय घेतलेला होता आणि त्यांनी त्यासाठी प्रयत्नही केले, परंतु अजून त्याच्यामध्ये काही प्रगती झालेली दिसत नाही. येणाऱ्या काळात त्यांनी ते करावी अशी माझ्या त्यांना अपेक्षा आहे. आणि ज्येष्ठ नेते सन्माननीय खडसे साहेब आहेत किंवा रक्षाताई आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, यांनी हे हेवे दावे राजकारण बाजूला ठेवावं. कारण तुम्ही दोघेही सरकारमध्ये आहे, रक्षाताई पण सरकारमध्ये, केंद्रामध्ये, चंद्रकांत पाटील पण सरकारमध्ये आहे, परंतु यांनी या परिसराच्या विकासासाठी एकत्र यावं.
तुम्ही उणे दुणे काढण्यामध्ये या मतदारसंघाचं नुकसान करताय, याचं भान त्यांनी दोघांनी ठेवलं पाहिजे, अशी माझी त्यांच्या दोघांकडनं अपेक्षा आहे.
एकंदरीत अ, एकनाथराव खडसे यांनी आरोप केलेले आहेत की यांनी विकास कामाचे जे निधी आलेले आहे ते थांबवलेलं आहे आमदार चंद्रकांत पाटील यांनी.
चंद्रकांत पाटलांनी निधी थांबवला काय नाही थांबवला तो मला काय आयडिया नाही, परंतु थांबवला असेल तर तो चुकीचा आहे. कारण खडसे साहेब जर निधी आणताय आणि चंद्रकांत पाटील एवढे सिनियर नाही की त्यांनी त्यांचा निधी थांबवण्याचा प्रयत्न करावा. चंद्रकांत पाटीलनी त्यांचा त्यांचा निधी आणावा, नाथाभाऊने त्याला सपोर्ट करावा. नाथाभाऊनी निधी आणला तर चंद्रकांत पाटलांनी सपोर्ट करावा. रक्षाताईंनी तर मी म्हणेल की नाथाभाऊ असेल का चंद्रकांत पाटील यांच्यापेक्षा रक्षाताई आज केंद्रात मंत्री आहे, त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. त्यांचा भारतीय जनता पार्टीचे विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब इथे आहेत, सन्माननीय गिरीश भाऊ त्यांच्या जवळचे लोक आहेत, मंत्री आहेत. आणि गिरीश भाऊ म्हटलं की एक जो शब्द टाकतील ते तयार होत असते किंवा ते मंजूर होत असते. तर रक्षाताईंनी उलट ह्या मुक्ताईनगरसाठी किंवा मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रासाठी जास्तीत जास्त गिरीश भाऊकडनं, देवेंद्र फडणवीसकडनं, मी जरी विरोधी पक्षात असलो तरी मला एक आहे की माझ्या परिसराचा विकास हे करत नाहीये, कारण यांचे हेवे दावे चालू आहे. आहे दोघे एकाच सरकारमध्ये, शिवसेनाही सरकारमध्ये आहे, शिंदे गट, आणि भारतीय जनता पार्टी पण सुद्धा सरकारमध्ये आहे. आणि आज सर ताब्यात कोणाच्या आहे? केंद्रही भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे रक्षाताईंच्या ताब्यात आहे आणि राज्यही रक्षाताईंच्या ताब्यात आहे. माझी रक्षाताईला तुमच्या माध्यमातून विनंती आहे की या तालुक्यासाठी किंवा या नगरपंचायतसाठी किंवा विधानसभा क्षेत्रासाठी तुम्हाला जे काही सहकार्य करता येईल ते करा, परंतु या तालुक्याचा विकास करा, या मतदारसंघाचा विकास करा. आज मुक्ताईनगरची नगरपंचायत लागली आहे. एक तुम्ही जर मी आता गल्ली गल्ली बोळा बोळामध्ये फिरतोय आमच्या उमेदवारांसाठी, एवढं घाणीचं साम्राज्य आहे, रस्ते नाही आहे, गटारे नाही आहे, पथदिवे नाही आहेत, स्वच्छता नाही आहे, बरेचसे झाडं काटेरी झुडपं. अहो तुम्ही सो सोपं बघा, फक्त तुम्ही डिव्हायडरने जा, बोदवड रस्त्याने जा किंवा भुसावळ रस्त्याने जा का बुऱ्हाणपूर रस्त्याने जा, यांचे साधे डिव्हायडर स्वच्छ होत नाही, त्याच्यामध्ये सुशोभीकरण होत नाही. अहो तुम्ही डोळ्या बंद करून जातात का? दोघं तिघं लोकप्रतिनिधी आहेत ना, तुम्हाला जाताना दिसत नाही का ते की एवढे मोठे मोठे खड्डे पडले बुऱ्हाणपूर जाताना तुमचे रोजचे तिथे वापर आहे, तुमचं लक्ष नसते का? लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी जागृत पाहिजे, लोकप्रतिनिधी डोळे सर्वात दूर उघडे असले पाहिजे. कोणत्याही गल्लीत जर लोकप्रतिनिधी आता मत मागायला जात असेल तर लोकप्रतिनिधी दिसलं पाहिजे की इथे झुडपे का आहेत, इथे अस्वच्छता काय आहे, इथे कचरा का साचलाय, याचं या, यांना दिसत नाही. यांना फक्त मतदान आलं की हेवे दावे एक दुसरा आरोप करणे. अरे आरोप बाबा तुम्ही बंद करा. या गावाच्या नागरिकांना पिण्याचं पाणी अजून तुम्ही देऊ शकले नाहीये.
ते म्हणतात मी पस्तीस लाखा कोटीची मंजूर पाणी पाईपलाईन मंजूर केली. चंद्रकांत पाटील म्हणतात मी मेरसांगेहून का कुठून पाणी आणतोय तापी नदीहून. अरे बाबा, हे तुम्ही आणा लवकर. किती वर्ष एक एक दोन दोन पिढ्या संपत्यात आल्या आता ह्या मुक्ताईनगरच्या, तरी तुम्ही नुसतं शुद्ध पाणी देऊ शकत नाही. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून घेण्याचा तुम्हाला अधिकारच नाही, माझा स्पष्ट आरोप आहे.
अ, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी म्हटलंय मुक्ताईनगरमध्ये गुंडागिरी वाढली आहे.
ती काही सांगण्याची आवश्यकता नाही. हा परवाही सुद्धा या मुक्ताईनगर शहरामध्ये गावाच्या हद्दीत मर्डर झालेला आहे आणि सट्टा पत्ता रोजगार नसल्यामुळे काय करतील युवक जे आहेत ते सट्ट्या पत्त्याकडे वळत आहे, दारूच्या व्यसनाधीन होत आहेत. इथे सर्रास गुटख्याची विक्री चालू आहे. आणि तुम्ही म्हणाल या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये काल तुम्ही बोदवडला बघितलं असेल की ते नकली नोटांमध्ये कुऱ्याचे दोन युवक सापडले. म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये युवकांच्या हाताला काम नसल्यामुळे, लोकप्रतिनिधींचं सपशेल दुर्लक्ष असल्यामुळे या मतदारसंघातील युवक हा इतर दोन नंबरच्या धंद्यांमध्ये किंवा विघातक कार्यामध्ये त्याचा सहभाग नोंदवला जात आहे. तुम्ही जर कुऱ्या भागात गेले किंवा मुक्ताईनगर शहरातही फिरले तर आजची परिस्थिती फार वाईट झालेली आहे. दोघही तिघही लोकप्रतिनिधी आता सत्तेत आहेत, यांनी बघितलं पाहिजे, प्रशासनावर यांचा वचक असला पाहिजे. आणि या मुक्ताईनगर शहरामध्ये तुम्ही जर गेले तहसीलमध्ये, तहसीलची बिल्डिंग असेल, पोलीस स्टेशनची बिल्डिंग असेल, तिथली अवस्था बघा किती घाणीचं साम्राज्य आहे. त्या तहसील कार्यालयामध्ये जर गेले तर साधू झाडं मारलेला नसतो, नगरपंचायतचं काम आहे. जर तहसीलच्या बाजूने जर तुम्ही दवाखान्याकडे जायला निघाला तर एवढं घाणीचं साम्राज्य आहे, डोळे लावून या नगरपंचायतचे कर्मचारी फिरतात का? शिव फक्त काय हप्ते वसुलीसाठी इथे शिव येतात का? की मंजूर सही केली, पैसे घेतले की शिव चालले. शिवची जबाबदारी नाही का? पगार घेतात ते गव्हर्नमेंट कडून, कशाचा पगार घेतात? की फक्त इथे सही करायला यायचं, पैसे घ्यायचे, निघून जायचं. शिवची सुद्धा जबाबदारी आहे, इथे प्रशासकीय राज आहे, शिवची जबाबदारी आहे, तशी तहसीलदार साहेबांची सुद्धा जबाबदारी आहे की तहसीलदार साहेबांनी सुद्धा ऑफिसमधून निघताना कोणत्या बाजूला असु असुरक्षितता आहे, स्वच्छता नाही आहे, पिण्याचं पाणी नाही आहे तहसीलमध्ये, या सुविधा कोण देणार? नगरपंचायतच्या हद्दीतला भाग आहे तो. पंचायत समितीत गेले तर तुम्ही कचऱ्याचे ढीग किती आहे त्या नगर पंचायत समितीमध्ये. हे ग्राम स्वच्छता अभियान राबवतात पंचायत समितीच्या माध्यमातून आणि तिथे कोणत्याही प्रकारच्या सुविधा पंचायत समितीमध्ये देऊ शकत नाही. सीधे त्यांच्या गेटमध्ये घुसताना गाड्या अडतात. काय चाललंय ह्या मुक्ताईनगरमध्ये? तुम्ही दवाखान्यात जर गेले तर दवाखान्यामध्ये जाताना तुम्हाला पेशंटचे हाल बघा किती येतात. दवाखान्याच्या आजूबाजूला तुमच्या पीएम रूम कडे जा, किती घाण आहे, किती काटेरे गवत उगलेलं आहे, जिथे तिथे घाण पडलेली आहे, गटार साचलेले आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी जातात फक्त शान मारा आणि फिरू नये, माझा असं यांना दोन विनंती आहे. नगरपंचायतच्या शिवनाही सुद्धा विनंती आहे आणि निवडून येणाऱ्या नगरसेवकांना विनंती आहे की सकाळी उठल्यापासून नगरसेवक म्हणून तुम्ही या प्रत्येक वार्डात फिरले पाहिजे आणि जनतेची सेवा करण्यासाठी फिरा. जनतेचा फक्त मेवा खाण्यासाठी किंवा येणाऱ्या निधीतून मेवा खाण्यासाठी तुम्ही नगरसेवक होऊ नये अशी माझी आपणास कळकळीची विनंती आहे.
या आताच्या येणाऱ्या मतदानाच्या दिवशी मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना मी सांगेल की प्रलोभनाला बळी न पडता योग्य उमेदवार निवडा. तो कोणाचा, कारण वरती जे आहेत ते दोघेही सरकारमधले प्रतिनिधी आहेत. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, त्या केंद्रीय मंत्री आहेत. केंद्रीय मंत्र्यांना दोन दोन सरकार त्यांच्या हातात आहे. इथे आमदार आहेत, लाडके माजी मुख्यमंत्र्याचे लाडके आमदार आहेत. आता मला तर असं भविष्यात असं वाटायला लागलं की सन्माननीय शिंदे साहेब आमच्या पुण्याच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी सुद्धा येतील, कारण नगरपंचायतला मुख्यमंत्री सारखा आणि दोन दोन तीन तीन मंत्री. आज परवा केंद्रीय मंत्री रक्षाताई आहे, गिरीश भाऊ महाजन आहे, सन्माननीय मंत्री सन्माननीय मंत्री संजय भाऊ सावकारे आहे, मलकापूरचे आमदार आहेत सुखचैन संचेती साहेब. एवढे लोक जर नुसते या नगरपंचायतला फिरत असतील तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून प्रतिनिधी म्हणून घेण्याचा तुम्हाला अधिकारच नाही. माझं स्पष्ट मत आहे. हे ग्रामपंचायत कार्यकर्त्याची निवडणूक असते, हे मंत्र्याची, माजी मुख्यमंत्र्याची, कॅबिनेट मंत्र्याची हे निवडणूक नाहीये, केंद्रीय मंत्र्याची निवडणूक नाहीये. हे तर आमच्या काँग्रेसचा तुम्हाला सांगतो, आज फक्त इथे मी साधा या जे तालुका प्रतिनिधी या नात्याने या निवडणूक लढतोय आणि माझा जिल्ह्याचा सुद्धा नेता आला नाही. जिल्ह्याच्या नेत्यांनी सांगितले की तुमच्या लेवलची कार्यकर्त्याची निवडणूक आहे, आपले कार्यकर्ते लढतील, त्यांना त्यांच्या बळावर लढू द्या. शाहू फुले आंबेडकरांचा संविधानाचा विचार लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचा, धर्मनिरपेक्षता घराघरांत पोहोचा, अशा आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे. अशा प्रकारची निवडणूक काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून निवडणुकीसाठी प्रचार करताना फिरत आहेत की संविधान वाचवण्यासाठी संविधान विचाराचे, शाहू फुले आंबेडकर विचारांचे आणि धर्मनिरपेक्षता अशा विचाराचे सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा विचार आमचे काँग्रेसचे सर प्रतिनिधी करत आहेत. तसे मी जनतेला आवाहन करेल की जे काही चांगले प्रतिनिधी असतील त्यांनाच तुम्ही या निवडणुकीमध्ये मतदान द्या, प्रलोभनाला बळी पडू नका आणि जास्तीत जास्त काँग्रेसच्या उमेदवारांना आशीर्वाद द्या, एवढं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.